नमस्कार, कशा आहात तुम्ही? मी माधुरी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण झुरळ घरातून कशी घालवायची ते पाहिलं होतं. त्याखाली भरपूर कॉमेंट येत आहेत की पाली घालवण्यासाठी ही उपाय सांगा. तर घरातून पाल घालवण्यासाठी अगदी घरगुती उपाय मी घेऊन आलेली आहे. नक्की घरी ट्राय करून पहा आणि पूर्ण व्हिडिओला पाहून झाल्यानंतर मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. घरामध्ये जर झुरळ, पाली असे कीटक असतील तर हेल्थसाठी खूप हानिकारक आहे. लहान मुलं असतील तर आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते, त्यामुळे यांना आपण घालवणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. आपल्याला इथे लागणार आहे एक कांदा आणि थोडासा लसूणही आपल्याला लागणार आहे. या अशा गोष्टी आहेत की यांचा वास पालींना अजिबात आवडत नाही, परंतु याचा वापर कुठे, कसा आणि किती करायचा हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकही स्टेप मिस करू नका. आणि इथे आपण थोडासा लसूण घेतलेला आहे आणि कांदा, कांद्यावरचा भाग आपण काढून घेणार आहोत. आजकाल बाजारामध्ये भरपूर कीटकनाशक मिळतात पाली घालवण्यासाठी, झुरळ घालवण्यासाठी, परंतु तो कधी कधी त्यांचा उपयोग होतो आणि कधी होतही नाही, पैसेही वाया जातात. पण ह्या अशा घरगुती उपाय आहेत की अगोदरच्या काळामध्ये या वस्तू वापरूनच पाली किंवा इतर कीटक जे की घातक आहेत आपल्या शरीरासाठी ते घालवले जायचे घरातून. इथे आपण लसूण आणि कांदा वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित काढून घेत आहोत. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे तेही मला तुम्ही कॉमेंट बॉक्समधून सांगू शकतात, लवकरच तो मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि इथे आपण कांदा आणि लसूणला व्यवस्थित खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याला खिसायचं अवघड वाटत असेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये पण काढून घेऊ शकतात आणि बारीक मिक्सरमध्ये केल्यानंतरही खिसल्यासारखाच लसूण आणि कांदा होईल. आता आपण कांदाही व्यवस्थित खिसून घेऊयात. तुमच्या घरामध्ये जर जास्त पाली असतील तर तुम्ही हे मिश्रण तयार करून ठेवून अगदी पंधरा दिवसासाठी परत परत त्याचा वापर करू शकतात. आणि जर एक दोन किंवा खूप कमी पाल कधीतरी दिसत असेल तर अर्ध्या कांद्याचं जरी मिश्रण केलं तरी चालेल. आणि इथे कांदा आपण अगदी सहज खिसू शकतो. याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि आपल्याला याचा रसच हवा आहे, त्यामुळे याला कितीही बारीक केलं तरी फारच छान आणि व्यवस्थित याला आपण आता पूर्णपणे खिसून घेणार आहोत. पाहू शकतात इथे अगदी याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं व्हायला सुरुवातही झालेली आहे. इथे मी पूर्ण कांदा व्यवस्थित खिसून घेतलेला आहे. आता आपण खिसणी बाजूला ठेवूयात आणि जो हा आपण खिसून घेतलेला कांदा आणि लसूण आहे पाहू शकतात खूप छान बारीकही झालेला आहे. याला आपण एका वाटीमध्ये बाजूला काढून घेऊयात अशा प्रकारे.
आणि त्यानंतर आपण यामध्ये जो प्लेटमध्ये पण थोडा रस राहिला होता तो पण पाण्याने व्यवस्थित यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि साधारण इथे मी दीड ते दोन कप पाणी टाकलेलं आहे यामध्ये. आणि जो आपण किसून घेतलेला कांदा आणि लसण आहे त्याला थोडंसं हाताने मॅश केल्यासारखं करा, जेणेकरून याचा जो रस आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये उतरला जाईल. पाहू शकतात. आणि याला अगदी दोन मिनिटासाठी मी असंच पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. दोन मिनिटानंतर आपण याला एका गाळणीने व्यवस्थित गाळून घेणार आहोत. पूर्ण व्यवस्थित गाळा, कारण की याचे जे कण आहेत ते आपल्या पाण्यामध्ये आले नाही पाहिजेत. आपण जेव्हा याला बॉटलमध्ये टाकतो किंवा इतर कुठेही ठिकाणी टाकतो तर याचे कण उगीच कचराही होतो आणि बॉटलमध्येही अडकतात. त्यामुळे पूर्ण आपण याला व्यवस्थित गाळून घेतलेला आहे, पाहू शकतात. आणि खूप जास्त कांद्याचा आणि लसणचा वासही येत आहे आणि हाच आपल्याला हवा आहे. इथे आपण हे पाणी तयार केलेलं आहे कांदा आणि लसणचं. तर हे वापरण्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक स्प्रे बॉटल. तुमच्याजवळ जर स्प्रे बॉटल नसेल तर सॅनिटायझरची आजकाल सर्वांच्या घरी रिकामी बॉटल असते, त्यामध्ये पण हे पाणी टाकून तुम्ही वापरू शकतात. आणि हे कसं आणि कुठं वापरायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि काही काही ठिकाणी आपण पाणी टाकू शकत नाही तर त्या ठिकाणी मग करायचं काय, त्या जर ठिकाणी पाल येत असेल तर त्यासाठी एक उपाय आहे, तोही तुम्ही करू शकतात. इथे मी थोडासा हा कांद्याचा आणि लसणाचा जो रस आहे तो वाटीमध्ये ठेवलेला आहे. जोपर्यंत या बॉटलमध्ये हे कांद्याचा आणि लसणाचं पाणी आहे त्यातून कांद्या आणि लसणाचा वास येत असेल तोपर्यंत हे पाणी तुम्ही पाली पळवण्यासाठी वापरू शकतात. जास्त दिवस तुम्हाला वापरायची गरज पडणार नाही, खूप लवकर तुम्हाला परिणाम दिसून येईल. आपण घेतलेला आहे कापूस, थोडासा कापूस घ्यायचा आहे. खूप जागा अशा असतात ज्या ठिकाणी आपण पाण्याचा वापर करू शकत नाही, त्या ठिकाणी तुम्ही पाली पळवण्यासाठी या पद्धतीचा वापर करू शकता. इथे मी कापसाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. तुम्हाला जर खूप जास्त ठिकाणी ठेवायचे असतील तर तुम्ही जास्त इथे बनवू शकतात, पण पाणीही जास्त करून तर पाली भिंतीवर असतात तर पाणी मारलं तरी चालेल, पण डब्यामागे किंवा इतर छोट्या छोट्या ठिकाणी या गोळ्यांचाही तुम्हाला खूप उपयोग होतो. नक्की या पद्धतीचाही वापर करून पहा. इथे मी हे पाणी जे आहे त्यामध्ये कापसाचे जे गोळे आहेत ते व्यवस्थित बुडवून घेत आहे अशा प्रकारे. याने काय होतं तर कापसामध्ये कांद्या आणि लसणचं जे पाण्याचा रस आहे तो राहतो, अगदी दोन ते तीन दिवसही राहतो आणि त्यामुळे त्यातून वास येणं सुरूच राहतं आणि पाली यामुळे अजिबात येत नाहीत. या ठिकाणी तुम्ही जर गोळे ठेवले तर पालीपासून तुम्हाला खूप लवकर सुटका होऊ शकते. आता आपण हे गोळे कुठे ठेवायचे ते पण पाहूयात. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि मला कॉमेंट बॉक्समधून जरूर कळवा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली.
याचा वापर कसा करायचा ते पाहूयात. इथे पाहू शकतात बॉटलचा एक फायदा असा आहे की उंचावरती पण आपण हे जे पाणी आहे ते टाकू शकतो. जर बॉटल नसेल तर हाताने शिंपडलं तरी चालेल. ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की पाली सतत येतात त्या ठिकाणी आपण हा स्प्रे मारून घेणार आहोत. याच्या वासामुळे पाली अजिबात येत नाही. दिवसातून जर एक दोन वेळा हा स्प्रे तुम्ही मारला तर पाली घरातून अगदी दोन दिवसात पळून जातील. आणि हे जे कापसाचे गोळे आहेत ते आपण अशा छोट्या छोट्या ठिकाणी ठेवू शकतो आणि घरातून पाली लवकरच पळून जातील. नक्की घरी प्रयत्न करून पहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.